यानंतर एक ब्रेकिंग न्यूज येते. मराठवाड्यात पावसाचा कहर सुरूच आहे. हवामान विभागाच्या अहवालानुसार 24 तासात नांदेड वगळता अन्य 7ही जिल्ह्यात 129 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली.
बघा ही टमाटे.
बीड जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 57 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली.
हो बघा टमाट्याची कत्ता. हो का?
अनेक ठिकाणी पूर आलाय.
काय हे बघा नुकसानी म्हणून.
बीड आणि धाराशिव जिल्ह्यात पुरात अडकलेल्या 80हून अधिक नागरिकांना वाचवण्यात यश आलंय.
आम्ही गुले आतले भरायला का फोन
नैसर्गिक आपत्तीमुळे आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झालाय, तर 337 जनावरं दगावलीत.
किसकी ही या का खोडकर काढला.
गेल्या 3 दिवसात 2 लाख हेक्टरवरील पिकं बाधित झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
बघा ही टमाटे.
यामुळे मराठवाड्यात ओल्या दुष्काळाची स्थिती आहे.
हो का? हो बघा टमाट्याची कत्ता. हो का?
काय हे बघा नुकसानी म्हणून. आम्ही गुले आतले भरायला का फोन नाही किसकी ही या का खोडकर काढला.
10 जणांचा या अतिवृष्टीनं बळी घेतलाय. मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी सतत केली जाते.
बघा ही टमाटे. हो का? हो बघा टमाट्याची कत्ता.
मात्र सरकारकडून मदतीचे पॅकेज जाहीर
हो का?
काय हे बघा नुकसानी म्हणून.
करण्यात आलं, पण ओला दुष्काळ जाहीर केलेला नाहीये. मराठवाड्यामध्ये गेल्या 15 दिवसांपासून सतत कोसळणाऱ्या पावसानं हातातोंडाशी आलेलं पीक हिरावलंय.
आम्ही गुले आतले भरायला का फोन नाही किसकी ही या का खोडकर काढला.
मात्र त्याहून मोठं संकट आता शेतकऱ्यापुढे उभं टाकलंय. पुरामुळे अनेकांची जमीनच खरवडून गेली, त्यामुळे पुढचं पीक घेणंही शक्य नाहीये.
बघा ही टमाटे. हो का? हो बघा टमाट्याची कत्ता. हो का?
काय हे बघा नुकसानी म्हणून.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.